तर पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं देशात जो शैक्षणिक क्षेत्रामध्ये टी ई टीच्या प्रश्ना संदर्भामध्ये जो प्रश्न निर्माण झालेला आहे, एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात निकाल देऊन सर्व शिक्षकांना, म्हणजे पहिली ते आठवीपर्यंत अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण होणे गरजेचे आहे असा निकाल दिलेला होता. त्यामधून जे त्रेपन्न प्लस झालेले आहेत त्या शिक्षकांना सूट देण्यात आली, परंतु जे ज्यांना पदोन्नती हवी आहे त्यांना ती टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणं कंपल्सरी केलेलं आहे. पण कायदा आर टी ॲक्ट दोन हजार नऊ मध्ये अस्तित्वात आला, दहा मध्ये केंद्राने लागू केला, महाराष्ट्र सरकारने फेब्रुवारी दोन हजार तेरा मध्ये त्याची अंमलबजावणी केली आणि टी ई टीच्या संदर्भामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये निकाल दिला. तो निकाल शिक्षक बांधवामध्ये अस्वस्थता निर्माण करणारा आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करत आहोत, या संदर्भात आमच्या शिक्षक समन्वय समितीची बैठक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्याला झालेली होती. त्यानुसार आम्ही सतरा नोव्हेंबरला माननीय माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या यांना निवेदन देऊन या प्रश्नामध्ये शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि शिक्षकांना राज्यातील आश्वासित करावं अशा प्रकारची मागणी केलेली होती, पण अद्यापर्यंत ही याचिका दाखल झालेली नाही. म्हणून पुणे येथील ठरलेल्या बैठकीमधील ठरावानुसार पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा मोर्चा, मूक मोर्चा आहे, तो जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयावर निघणार आहे. या मोर्चामध्ये राज्यातील जवळपास बावीस ते पंचवीस संघटना आहेत. नांदेड जिल्ह्यातील जवळपास पंचवीस संघटना, जिल्हा परिषद प्राथमिक, माध्यमिक, खाजगी संस्था चालक, शिक्षकेतर कर्मचारी हे सगळे मोठ्या संख्येने पाच डिसेंबर या दिवशी इथे जमणार आहेत आणि शासनाच्या म्हणजे या संदर्भामध्ये शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा मोर्चा आम्ही काढणार आहोत. ह्या.